मराठी व्याकरण. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती परीक्षा यामध्ये जर आपण पाहिल्या तर कोणकोणते आहेत, तर टी सी एस मार्फत ज्या भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहेत धर्मादाय आयुक्तालय, परीक्षेची तारीख ही लवकरच जाहीर केली जाईल. परीक्षेचा जो पॅटर्न आहे टी सी एस पॅटर्न आपण पाहिला आहे. टी सी एस पॅटर्ननुसार इंग्रजी व्याकरण यावरचे जे आधारित प्रश्न आपण या अगोदर पाहिले होते. तर आजचा जो लाईव्ह स्ट्रीम आहे, लाईव्ह सेशन आहे, यामध्ये आपण मराठी व्याकरण आधारित प्रश्न पूर्ण डिटेलमध्ये त्या मराठी व्याकरणाचे मग पूर्ण म्हणजे पाहू शकता एक विश्लेषण किंवा सोल्युशन जे आहे पूर्ण संपूर्ण विस्तारित सोल्युशन हे आपण पाहणार आहोत. कसं सोडवायचं आहे, परीक्षेमध्ये जे प्रश्न येतील याची उत्तरं कशा पद्धतीने दिली जाऊ शकतात, तर डिटेलमध्ये हे लाईव्ह व्हिडिओ सेशन आहे. लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. पाहू शकता नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. तर पाहू शकता यामध्ये आपण सुरू करत आहोत पहिला प्रश्न. यामध्ये जे व्ह्युअर्स असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता यामध्ये आपण पहिला प्रश्न आपण पाहणार आहोत, मराठी व्याकरण आधारित प्रश्न असतील यामध्ये सगळे.
धर्मादाय आयुक्तालय भरती, यामध्ये धर्मादाय आयुक्तालय आहे, डी एम ई आरची तारीखसुद्धा झालेली आहे. तर डी एम ई आर अंतर्गत सुद्धा मराठी व्याकरणवरचे जे प्रश्न विचारले जातील ती सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर व्याकरण वाक्यरचना, वाक्यरचना यावर प्रश्न आहेत, म्हणजे केवल वाक्य असेल, मिश्र वाक्य असेल, त्याचबरोबर प्रधानार्थी वाक्य असेल, प्रश्नार्थक वाक्य, विविध वाक्यांचे प्रकार जे आहेत या वाक्यांचे प्रकारवरचे प्रश्न आपण आजच्या या सेशनमध्ये, लाईव्ह सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. टी सी एस आधारित या अगोदर जे प्रश्न आले होते रिपीट झालेले हे संभावित प्रश्न, अशाच पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातील, त्यामुळे हा सेशन महत्त्वाचा असणार आहे. पाहू शकता जे जे यामध्ये यामध्ये लॉग इन आहेत, पाहू शकता यामध्ये व्ह्युअर्स आपले जॉईन होत आहेत, तर त्यामध्ये त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तुमचा काही प्रश्न असेल किंवा या यामध्ये पाहू शकता तुमचे जे उत्तर असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचे आहेत. तर आपण सुरू करूयात, पहिला प्रश्न घेऊयात. ठीक आहे, तर पाहू शकता यामध्ये तुमच्यासमोर पहिला प्रश्न आहे. यामध्ये पाहू शकता वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर यामध्ये पाहिलं तर पाहू शकता पहिला प्रश्न, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती असा हा प्रश्न आहे. तर या वाक्याचा प्रकार काय आहे ओळखायचा आहे. तुमच्यासमोर प्रश्न आहे, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. तर यासाठी पाहू शकता काय पर्याय आहेत आपल्याकडे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, दहा सेकंदामध्ये उत्तर समोर दिसतंय, तरी सुद्धा तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मिश्र वाक्य आहे, दोन वाक्य जोडलेत, मिश्र वाक्य आहे, केवल वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे का यापैकी नाही. पाहू शकता दहा सेकंदाचा वेळ, दहा सेकंदामध्ये उत्तर द्यायचं आहे. ज्यामध्ये आपले जे जॉईन झालेले आहेत यासाठीचे लाईव्ह चॅटचा ऑप्शन आहे, तुम्ही तुम्ही तुमचं उत्तर जे आहे यामध्ये सांगू शकता. तर केवल वाक्य येईल, मिश्र वाक्य येईल, संयुक्त वाक्य येईल का कोणतंच नाही या वाक्याचा प्रकार सांगायचा आहे लवकर. दहा सेकंदाचा वेळ आहे तुमच्याजवळ. तर ठीक आहे, आपण पाहूयात या प्रश्नाचं जे उत्तर आहे यामध्ये इथे पाहू शकता हा प्रश्नाचं उत्तर समोर दिसतंय केवल वाक्य. या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आता पाहू शकता का केवल वाक्य का, तर कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती, केवल वाक्य आहे. का केवल वाक्य आहे तर पाहू शकता वाक्यात असणाऱ्या विधानांच्या संख्येवरून हे जे प्रकार असतात ते पडतात. तर यामध्ये विधानांच्या संख्येवरून प्रकार पडतात. केवल वाक्य एकच आहे, या वाक्यामध्ये एकच उद्देश आहे आणि एकच विधेय आहे, त्यामुळे पाहू शकता एक केवल वाक्य आहे किंवा शुद्ध वाक्य असं म्हटलं जातं. यामध्ये विधानांच्या संख्येवरून एकच विधान केलंय, एकच उद्देश आणि एकच उदय असल्यामुळे, उद्देश असल्यामुळे आणि एकच विधेय असल्यामुळे हे केवल वाक्य आहे किंवा त्याला शुद्ध वाक्य असं सुद्धा म्हटलं जातं. उदाहरण देऊ पाहू शकता यामध्ये दोन ते तीन उदाहरणं आपण यामध्ये पाहूयात.
पहिलं जे उदाहरण आहे यामध्ये अविनाश टेबल टेनिस खेळतो, तर एकच उद्देश आणि एकच विधेय या वाक्यामध्ये आहे, केवल वाक्य त्यासाठी असतं. तर लक्षात ठेवायचे पाहू शकता अशा पद्धतीने एकच उद्देश आणि एकच विधेय आला, विधानांच्या संख्येवरून जर प्रकार पाहिला तर केवल वाक्य या ठिकाणी असतं. चार ते पाच प्रश्न जे आहेत वाक्याच्या प्रकारावर ठरलेले असतात. तर कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. एकच उद्देश आहे आणि एकच विधेय आहे, त्या कारणामुळे विधानांच्या संख्येवरून हे केवल वाक्य आहे. आता यानंतर आपण पहिला जो पर्याय आपला दिलेला मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य ही कशी तयार होतात हे सुद्धा आपण पाहूयात. तर संयुक्त वाक्य पाहू शकता, याबद्दल प्रश्नाबद्दल काही तुम्हाला कमेंट असेल तर तुम्ही सांगू शकता. तर इथे पाहू शकता, तर दुसरा प्रश्न आपण पाहतोय संयुक्त वाक्य. जेव्हा वाक्यात दोन किंवा अधिक केवल वाक्य ही प्रधान सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा त्या संयुक्त वाक्य असं म्हटलं जातं. जेव्हा दोन वाक्य असतात, आता संयुक्त वाक्य कधी दोन वाक्य आहेत आणि दोन वाक्यांना जोडण्यासाठी प्रधान सूचक उभयान्वयी अव्यय ही वापरली जातात आणि तेव्हा त्या संयुक्त वाक्य होतं. उदाहरण पाहू शकता, मला ताप आला होता म्हणून मी शाळेत गेलो नाही. आता दोन वाक्य आहेत, दोन वेगवेगळी वाक्य आणि हे जोडण्यासाठी म्हणून हे प्रधान सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे. या कारणामुळे दोन वाक्य जोडली गेलीत आणि दोन वाक्य जोडून संयुक्त वाक्य तयार झालं. त्याच्यानंतर मिश्र वाक्यामध्ये सुद्धा दोन वाक्य, तर यामध्ये कसं मिश्र वाक्य तयार होतं, जेव्हा वाक्यात एक प्रधान वाक्य, एक किंवा अधिक गौण वाक्य आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने ही जोडली जातात तेव्हा त्या वाक्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. पाहू शकता उदाहरणार्थ, जो तळे राखील तो पाणी साखील. तर यामध्ये जर आपण पाहिलं जो आणि तो हे वापरण्यात आलेली आहेत, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय हे दोन यामध्ये जोडलेत. वाक्याच्या सुरुवातीला सुद्धा आलंय, वाक्याच्या मध्ये सुद्धा आलंय, मिश्र वाक्य आहे. तर यामध्ये दोन वाक्य जोडताना पाहू शकता प्रधान सूचक उभयान्वयी अव्यय वापरलं म्हणून, तर इथे दोन वाक्य जोडलीत त्यामुळे संयुक्त आणि त्यामध्ये जो तो वापरलाय पाहू शकता वाक्याच्या सुरुवातीला सुद्धा आलंय, तर मिश्र वाक्य. तर हे लक्षात ठेवायचं आहे, वाक्याच्या प्रकारावरचे प्रश्न हे शंभर टक्के दोन ते तीन गुण तुम्हाला हमखास मिळवून देतील टी सी एस पॅटर्नवर. तर पुढचा प्रश्न सुद्धा वाक्याच्या प्रकारावर आहे. खाली दिलेल्या वाक्यातून मिश्र वाक्य ओळखायचं आहे. पाहू शकता चार तुम्हाला वाक्य दिलेली आहेत, यामध्ये मिश्र वाक्य कोणतं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की मिश्र वाक्य कसं ओळखायचं आहे, तर यामध्ये तुम्ही सांगू शकता. यामध्ये पर्याय जो आहे यामधून सांग चेक चेक करून त्याचं उत्तर जे आहे दिलं जाऊ शकतं की मिश्र वाक्य यामधून कोणतं येत आहे. दहा सेकंदाचा वेळ.
इथं पाहिलं पाहू शकता चार पर्यायामध्ये जेव्हा पाऊस पडल्यावर अंगण, यामध्ये जेव्हा पाऊस पडल्यावर अंगण ओलचिंब झालं हा पहिला प यामध्ये पाहू शकता जेव्हा जेव्हा वापरले पाऊस पडल्यावर, इथं काहीच नाही आहे, पाऊस पडल्यावर अंगण ओलचिंब झालं. त्याच्यानंतर जेव्हा पाऊस पडला तेव्हा, तर इथे पाहू शकता वाक्याच्या सुरुवातीला तुम्हाला समजलं असेल उत्तर काय येऊ शकतं ते. त्याच्यानंतर पाहू शकता पाऊस पडला आणि अंगण ओलचिंब झालं, जे आलेल्या पावसाचे अंगण, आलेल्या पावसाने अंगण ओलचिंब झालं. तर पाहू शकता यामध्ये दुसरा पर्याय बरोबर येतो. आपण सांगितलं होतं मिश्र वाक्यामध्ये गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय हे वापरलं जातं, म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला सुद्धा येत आहे आणि वाक्याच्या नंतर सुद्धा येत आहे. कठीण असं नाही आहे, पण जेव्हा परीक्षेत येतात तेव्हा आपला थोडीशी घाई होते, गोंधळ होतो, त्यामुळे जर बेसिक चांगला असेल तर याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओलचिंब झालं हे मिश्र वाक्य आहे. तर यामध्ये पाहू शकता जो तो या जोडीचे उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे जेव्हा तेव्हासाठीचं. तर यामध्ये मिश्र वाक्य आपण पाहिलं प पहिल्यांदा सुद्धा आपण पाहिलं होतं की जेव्हा एक प्रधान वाक्य एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात त्या वाक्यांना मिश्र वाक्य म्हणतात. आपण पाहिलं होतं. गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणती आहेत पाहू शकता. स्वरूपबोधक, आता यामध्ये पुन्हा प्रकार आहेत, या प्रकारावरती सुद्धा प्रश्न जो आहे हा विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तो तुम्हाला ते सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर समजलं असेल तर पुन्हा रिपीट करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, पुन्हा रिपीट ते केलं जाईल. पुढचा प्रश्न जो आहे यामध्ये पाहणार आहोत, पण तरीसुद्धा यामध्ये महत्त्वाचा आहे पाहू शकता. कधी कधी गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे जे प्रकार आहेत यावर सुद्धा प्रश्न हा विचारला जातो. म्हणजे स्वरूपबोधक असेल, स्वरूपबोधकसाठी काय वापरतात की म्हणून आणि म्हणजे. कारणबोधकसाठी काय वापरतात तर कारण आणि कारण की कारणबोधकमध्ये चालत आहे. उद्देशबोधक म्हणजे म्हणून आपण पाहू शकता वरती वापरलंय तर उद्देशबोधक गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे म्हणून आणि याचं उद्देश दर्शवलाय. संकेत दर्शवल्यानंतर संकेतबोधक जर तर म्हणजे की जेव्हा तेव्हा, तर यामध्ये पाहू शकता मिश्र वाक्य आहे, पण मिश्र वाक्यामध्ये कोणतं गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय जोडलंय तर संकेतबोधक या पद्धतीचं आहे. तिसरा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यायचं आहे, पाहू शकता लगेचच दहा सेकंदामध्ये. तू गावी जाणार की नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. गावी जाणार की नाही या वाक्याचा प्रकार एकदम सोपा प्रश्न, यामध्ये प्रश्नार्थी वाक्य आहे, उद्गारार्थी वाक्य आहे, होकारार्थी आहे की नकारार्थी आहे. सोपा प्रश्न उद्गारवाचक, यामध्ये कोणतं चिन्ह दिलंय त्यावरूनच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर ओळखायचं आहे. तर कोणता प्रश्न असेल यामध्ये, कोणतं उत्तर असेल, काय उत्तर येऊ शकतं, एकदम सोपा प्रश्न. तर इथे पाहू शकता तुमच्या समोरच उत्तर आहे.
तू गावी जाणार की नाही समोरच प्रश्नचिन्ह लावलंय म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. या अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा येऊ शकतात. पण यामध्ये पाहिलं तर आपण डी एम ई आर अंतर्गत या भरती परीक्षेमध्ये थोडासा पॅटर्न जो आहे हा कमी मिड यामध्ये काठिण्य पातळी असेल तर अशा पद्धतीचा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. प्रश्नार्थी वाक्य, तर हा प्रश्न मी का घेतला आहे, कारण तुम्हाला वाक्याचे जे प्रकार आहेत, प्रश्नार्थी असेल, उद्गारार्थी असेल, होकारार्थी, नकारार्थी, सोपा आहे. यामध्ये जास्त हार्ड लेवलचे नसतात. प्रश्नार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्याचे लक्षण, तर प्रश्नवाचन, जेव्हा प्रश्नार्थी वाक्य शेवटी एक प्रश्न विचारलाय आणि प्रश्नार्थ चिन्ह दिलंय म्हणजे प्रश्नार्थी आहे. प्रश्नचिन्हाचा वापर केल्यानंतर संपला विषय, प्रश्नचिन्ह आहे म्हणजे प्रश्नार्थी वाक्य आहे. त्याच्यानंतर ना वाक्यरचनेमध्ये आपण माहिती आहे आपल्याला उद्गारवाचक वाक्य, शेवटी उद्गारवाचक वापरलंय, यामध्ये उद्गार दर्शवलंय म्हणजे उद्गारवाचक आहे. होकारार्थीमध्ये एखाद्या गोष्टीमध्ये होकार दर्शवलाय, चांगली गोष्ट सकारात्मक असेल तर होकारार्थी वाक्य आहे. आणि नकारार्थी एखाद्या गोष्टीमध्ये नकारात्मक दर्शवलंय, न एक म्हणजे वेगळी बातमी होणार नाहीये, नाहीच होणार असं जर म्हटलं असेल तर यामध्ये नकारार्थी पद्धतीने जर वाक्य असेल तर नकारार्थी वाक्य. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर असतं. चौथा प्रश्न पाहूयात आपण. आता यामध्ये पाहू शकता तुम्हाला पुढचा प्रश्न आलाय, तू काही लहान ना नाहीस. यामध्ये पाहू शकता तू काही आता लहान नाहीस या वाक्याचे होकारार्थी वाक्य पुढे दिलेल्या पर्यायामधून निवडायचं आहे. म्हणजे हे नकारार्थी वाक्य आहे, आताच मी तुम्हाला सांगितलं होकारार्थी आणि नकारार्थी. तर हे वाक्य जे आहे हे नकारार्थी आहे, तर याचं कारण काय? हे वाक्य जे आहे हे नकारार्थी आहे, तर नकारार्थी आहे तर आपल्या होकारार्थीमधलं वाक्य सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये पर्यायामध्ये पाहू शकता तू केव्हा मोठा होणार आहेस, मोठा हो जरा आता तरी. दुसरा यामध्ये उद्गारवाचक वापरलंय पाहू शकता. पहिल्यामध्ये प्रश्नार्थक वाक्य आलंय, तू आता लहान उरला नाहीस. तिसरा तू आता मोठा झाला आहेस. तर यामध्ये पाहू शकता चौथा पर्याय, यामध्ये वाक्याचं अर्थ बदलत नाहीये पण होकारार्थी होत आहे, त्यामुळे चौथा पर्याय हा बरोबर येतो. वाक्य रूपांतर होतं, यामध्ये वाक्य रूपांतर म्हणजे पाहू शकता एका प्रकारच्या वाक्याचा मूळ आशयार्थ बदलून न देता दुसऱ्या वाक्याच्या वाक्यात रूपांतर करणे होय. होकारार्थी असेल किंवा नकारार्थी असेल वाक्याचे परस्पर रूपांतर होते. आणि होकारार्थी आणि नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर करताना वाक्याचा जो मूळ अर्थ असतो हा कायम ठेवून वाक्य रूपांतर करावे लागते आणि त्यासाठी योग्य त्या शब्दाचे विरुद्ध रूप जे आहे वापरावे लागतं. आता उदाहरणार्थ पाहू शकता अमेरिका श्रीमंत राष्ट्र आहे, तर होकारार्थी आहे. अमेरिका गरीब राष्ट्र नाही, नकारार्थी. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं होतं पूर्ण डिटेलमध्ये होकारार्थी आणि नकारार्थी आपण पाहिलेला आहे. आता यामध्ये पाचवा प्रश्न, थोडीशी काठिण्य पातळी आपण अप करतोय, वरती घेतलेली आहे. वाक्याची वाक्यरचना तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, ओळखायची आहे. पाहूयात प्रश्न.
प्रश्न असा आहे, पाहू शकता तुमच्यासमोर, खालील पर्यायापैकी अचूक जी वाक्यरचना आहे ही यामधून तुम्हाला ओळखायची आहे. आहे शत्रू माणसाचा आळस वाक्यरचना आहे, बरोबर आहे का चुकीची आहे? अचूक ओळखायची आहे. आळस हा माणसाचा शत्रू आहे. तुम्हाला अर्थ सांगताना तुम्हाला समजलं असेल की वाक्य कोणतं बरोबर येत आहे. आळसा शत्रू आहे माणसाचा, शत्रू आहे आळस हा माणसाचा. पूर्ण वाक्य एकदम चांगलं वाटतंय. कोणतं? आळस हा माणसाचा शत्रू आहे. सोपा प्रश्न, त्यामुळे दुसरा पर्याय बरोबर आहे. आता यामध्ये धर्मादाय आयुक्तालय ही पदभरती आहे. तुम्हाला असं वाटेल की असे प्रश्न येणार नाही आहेत, पण असेच प्रश्न येऊ शकतात. तुम्ही जास्त काठीण्य पातळीच्या प्रश्नांची तयारी कराल आणि अशा पद्धतीचे प्रश्न येऊन जातील. तर पाहू शकता अशा पद्धतीचे प्रश्न सोपे असले तरी जेव्हा आपण परीक्षा देतो त्यावेळेला टाईम मॅनेजमेंटमध्ये असे प्रश्न चुकू शकतात. बेसिक चांगला असेल तर प्रश्नांचा फरक नाही पडत आहे, किती लेवल जर कोणती आली, कमी किंवा जास्त आली तरी त्यामध्ये आपल्याला तितका फरक जो आहे त्यामध्ये पडत नाही आहे. तर पाहू शकता आळस हा माणसाचा शत्रू आहे, याचं उत्तर बरोबर आलंय. सहावा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न, प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? पुन्हा एकदा तसाच पद्धतीचा प्रश्न आहे. सोपे थोडेसे प्रश्न मी घेतले आहेत. तर मला पुरणपोळी खूप आवडते, खूप आवडते मला पुरणपोळी आणि आवडते मला पुरणपोळी खूप, त्याच्यानंतर पुरणपोळी खूप आवडते मला. तर यामध्ये कोणता पर्याय बरोबर येतो? पहिला बरोबर येतो. पाहू शकता, सोपा प्रश्न आहे. यामध्ये मला पुरणपोळी खूप आवडते यामध्ये वाक्यरचना ही बरोबर येते. त्याच्यानंतर ना वाक्याचा प्रकार ओळखायचा एक सातवा प्रश्न आहे, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. जास्त काठीण्य पातळीचे प्रश्न आपण आजच्या या लाईव्ह स्ट्रीमला घेतले नाही आहेत, लाईव्ह व्हिडिओ सेशनला. पुढच्या जो असेल आपण यामध्ये थोडीशी काठीण्य पातळी आपण वाढवणार आहे. आजची जी लेवल आहे थोडीशी कमी आहे. ठीक आहे, तर सातवा प्रश्न पाहूयात. वाक्यरचना, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर आता यामध्ये वाक्य असं आहे, माझे नाव कविता आहे, या वाक्याचा प्रकार कोणता आहे? पर्यायामध्ये पाहू शकता आज्ञार्थी वाक्य आहे, म्हणजे एक आज्ञार्थी वाक्य आहे, संकेतार्थी वाक्य आहे, विद्यार्थी वाक्य आहे का विधानार्थी. आता यामध्ये सोपं मी सिलेक्ट केलं आहे, पण यामध्ये कठीण सुद्धा विचारलं जाऊ शकतं. आता हे माझं नाव कविता आहे असं सांगितलंय, तर यामध्ये कशा पद्धतीचं वाक्य आहे? विधानार्थी. कशा पद्धतीचं वाटतंय पाहू शकता, प्रश्नार्थी नाही आहे, या वेगळे थोडेसे आहे. संकेत, एखादी गोष्ट सांगितली, संकेत दिलाय, विद्यार्थी आहे, आज्ञार्थी आहे का विधानार्थी आहे? विधान केलंय, बरोबर. माझं नाव कविता आहे, विधान केलेलं आहे, त्याच्यामुळे याचं विधानार्थी वाक्य होतं. पाहू शकता विधानार्थी यासाठीचं बरोबर आहे तुमच्यासमोर. विधानार्थी वाक्य याचं उत्तर बरोबर येत आहे.
का विधानार्थी वाक्य आहे पाहू शकता, ज्या वाक्यात कर्त्याने केवळ विधान केलेले आहे असेल आणि त्या वाक्याचा यामध्ये विधानार्थी वाक्य असं म्हणतात. उदाहरणार्थ पाहू शकता सिंपल, यामध्ये जे विधान आहे केलेलं आहे, मी खेळत आहे. तर मराठीत वाक्याचे दोन प्रकारात वर्गीकरण केलं जातं. अर्थावरून पण पडणारे प्रकार असतात आणि वाक्यात असणाऱ्या विधानांच्या संख्येवरून. आपण पाहिलं होतं विधानाची संख्या एकच असेल तर केवळ वाक्य होतं. अर्थावरून पडणारे जे प्रकार आहेत विधानार्थी वाक्य, मी विधान केलंय, ज्या वाक्यात कर्त्याने एक विधान केलेलं असेल त्या वाक्याला विधानार्थी, आता विधानार्थी वाक्य म्हणतात. म्हणजे मी बारावीत शिकत आहे, विधान केलंय कर्त्याने म्हणजे विधानार्थी वाक्य आहे. प्रश्नार्थी वाक्य पाहू शकता, प्रश्नार्थी वाक्य ज्या वाक्यात कर्त्याने प्रश्न विचारला असेल, सोपं प्रश्नार्थक प्रश्नचिन्ह असेल प्रश्नार्थी वाक्य संपला विषय. उद्गारार्थी उद्गारवाचक चिन्ह असेल, उद्गार असेल उद्गारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य होकार दर्शवलं असेल होकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य नकार दर्शवलंय, यामध्ये नकारार्थी वाक्य आलं. आठवा प्रश्न पाहूयात. हे सोपं थोडंसं आहे पण तरीसुद्धा वाक्यरचनावरचे प्रश्न असतात, चार तीन ते चार प्रश्न असतात, महत्त्वाचे असतात. तर आठवा प्रश्न पाहूयात. गुरुजी म्हणाले की मुलांनो मुलांनी नेहमी खरे बोलावे. यामध्ये पाहू शकता बहुतांश वेळा हा प्रश्न आलेला आहे, रिपीट झालेला महत्त्वाचा प्रश्न. आणि बहुतांश वेळा हा जो प्रश्न येतो यामध्ये चुकतात, पाहू शकता याचं उत्तर देणं चुकतात. यामध्ये नोंद नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, त्याचबरोबर यामध्ये समाज कल्याण विभागाची जी परीक्षा झाली होती यामध्ये सुद्धा हा प्रश्न आला होता आणि महत्त्वाचा प्रश्न. यामध्ये बहुतांश वेळा थोडंसं उद्देश विधेय कसं सिलेक्ट करायचं याबद्दलचे प्रश्न जास्त विचारले जातात, रिपीट झालेला प्रश्न आहे, तर यामध्ये चुकतात. पाहू शकता काय प्रश्न आहे तुमच्यासमोर. गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे या वाक्यातील गौण वाक्याचे कार्य कोणते? पाहू शकता पर्याय आपल्यासमोर आहेत. पूरक, त्याच्यानंतर ना समाधिक समांधीकरण आहे, कर्म आणि उद्देश. थोडंसं कठीण पातळी जास्त घेतली आपण, पण यामध्ये हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न हे येऊ शकतात. तर गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे या वाक्यातील गौणत्व वाक्याचे कार्य कोणते आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत, तुमच्या समोर प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. काय उत्तर येऊ शकतं? ठीक आहे, तर पाहू शकता यामध्ये हा जो प्रश्न आहे यामध्ये चार पर्याय, पूरक, समाधी समांधीकरण आहे, कर्म आणि उद्देश. तर प्रश्न असा होता, गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे या वाक्यातील गौणत्व वाक्याचे कार्य हे कर्म आहे. पाहू शकता चौ तिसरा पर्याय जो आहे कर्म, याचं उत्तर बरोबर येतं. आता कर्म का? तर गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे, मुलांनी काय करावं याबद्दल या मिश्र वाक्यात गुरुजी म्हणाले हे प्रधान वाक्य आहे. पहिलं वाक्य हे प्रधान वाक्य आहे.
आणि मुलांनी नेहमी खरे बोलावे हे गौण वाक्य. दुसरं वाक्य आहे मिश्र वाक्यामध्ये एक गौण वाक्य आहे, याला जोडलंय की हा जो गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे, या वाक्यांना दोन्ही वाक्यांना जोडणारा की आहे. तर यामध्ये पाहिलं आपण मिश्र वाक्यात काय नाही प्रश्न विचारल्यास उत्तर गौण वाक्य असते. आता तर प्रश्न विचारलेल्या वाक्यामध्ये प्रधान वाक्य असते आणि असे गौण वाक्य प्रधान वाक्याच्या कर्माचे काम करते. पाहू शकता कर्म नेहमी नाम असते. आणि गुरुजी काय म्हणाले असा प्रश्न विचारल्यास पाहू शकता आपण प्रश्न याचा जर प्रश्नार्थक पद्धतीने केलं, गुरुजी म्हणाले तर गुरुजी काय म्हणाले, कर्म आलं यामध्ये, तर नेहमी नाम असते यामध्ये. त्यामुळे पाहू शकता यामध्ये उत्तर मुलांनी नेहमी खरे बोलावे हे गौण वाक्य आहे आणि गौण वाक्यात प्रधान वाक्याच्या कर्माचे हे काम करते, त्यामुळे याचं उत्तर कर्म हे बरोबर येतं. याचं कारण पुढे पाहू शकता, कर्ता आणि क्रियापद हे दोन शब्दाने विधान पूर्ण होत नाहीयेत, त्यास आणखी एक शब्दाची गरज असल्यास त्यास पूरक म्हणतात. म्हणजे कर्ता आणि क्रियापद दोन्ही असताना जर वाक्य पूर्ण पूर्ण होत नाहीये आणि त्यावेळेला जेव्हा आपण एका शब्दाची गरज भासते त्याला पूरक असं म्हटलं जातं. उद्देश, तर उद्देश काय आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. आता जेव्हा प्रश्न विचारला जातो, वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आला तर यामध्ये पूरक वाक्य कोणतं आहे, पूरक वाक्य कोणतं येत आहे किंवा उद्देश काय आहे असा प्रश्न सुद्धा वेगळ्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो. तर यामध्ये पूरक तुम्हाला समजलं असेल की कर्ता आणि क्रियापद या दोन शब्दाने विधान पूर्ण होत नाही, त्यास आणखी एक शब्दाची गरज लागते, त्यास पूरक म्हणतात. त्याच्यानंतर ना उद्देश पाहू शकता, कर्ता वाक्य ज्याच्याविषयी माहिती सांगते तो वाक्याचा कर्ता असतो. यामध्ये कर्ता कोणता असतो, ज्याच्याविषयी माहिती सांगितली जाते तो कर्ता असतो आणि जे केलेलं आहे यामध्ये काम त्याच्यामध्ये कर्म असतं. तर आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत, नववा प्रश्न. तत्पूर्वी एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहू शकता. यामध्ये तुम्ही तयारी करताय कोणती भरती परीक्षा असेल, धर्मादाय आयुक्तालय असेल, त्याचबरोबर डी एम ई आर असेल, कोणतीही सरळ सेवा भरती परीक्षेची तयारी करत असेल तर त्यासाठी नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन जे आहे त्याच्यावर पूर्ण संपूर्ण कोर्सेस जे आहे उपलब्ध आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, त्याचबरोबर इतरसुद्धा जे कोर्सेस आहेत भरती परीक्षेचे, सरळ सेवा भरती परीक्षेचे हे उपलब्ध आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. ॲप्लिकेशन कोर्सेस हे घेतले जाऊ शकतात. तर पाहूयात नववा प्रश्न आपला बाकी आहे पुढचा, हा सुद्धा सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे. तर मेनली मी फक्त जे वाक्याचे प्रकार आहेत, वाक्यरचना यावरचे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण कव्हर केलेत. मी आज शाळेत जाणार आहे या वाक्याचा प्रकार कोणता, सोपा प्रश्न. यामध्ये संपूर्ण एकदम सिंपल असा प्रश्न आहे. विधान केलेलं आहे, कर्त्याने विधान केलेलं आहे, त्यामुळे यामध्ये विधानार्थ शब्द आहे. यामध्ये कोणत्याही पद्धतीचं काठिण्य पातळी जास्त नाही आहे. आपण पहिलं सुद्धा पाहिलं होतं, पुन्हा पाहण्याची ती आवश्यकता नाही आहे. होकारार्थी नकारार्थी वाक्याचे प्रकार यामध्ये आलेला प्रश्न.
दहावा प्रश्न, काल खूप पाऊस पडला या वाक्याचा प्रकार कोणता? तर यामध्ये सुद्धा पुन्हा विधान केलेलं आहे. पाहू शकता सिंपल आहे, आज्ञार्थी नाही आहे, उद्गारार्थी नाही आहे, विधानार्थी नाही आहे, नकारार्थी सुद्धा नाही आहे, सिंपल विधानार्थी वाक्य आहे. त्यामुळे याचं सुद्धा उत्तर विधानार्थी येतं, बरोबर आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण जे वाक्याचे प्रकार आहेत, केवल वाक्य असेल, त्याच्यानंतर संयुक्त वाक्य असेल, मिश्र वाक्य असेल, याबद्दलचे प्रश्न पाहिले, स्वार्थ वाक्य असेल, आज्ञार्थ असेल, विद्यार्थ असेल. तर यामध्ये आज्ञार्थ वाक्य कसं येतं ते आपण पाहिलं नव्हतं, तर ते पाहून घेऊयात. आज्ञार्थ वाक्य जे आहे ती कशी ओळखायची आहेत किंवा कशा पद्धतीने ती येऊ शकतात. तर पाहू शकता आता तुम्हाला एखादा प्रश्न आला यामध्ये आज्ञार्थ वाक्य ओळखा, तर ज्या क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, मागणी, आशीर्वाद, सल्ला, विनंती, प्रार्थना किंवा उपदेश यांचा बोध होतो असेल बोध होत असेल तर अशा वाक्यांना आज्ञार्थी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ पाहू शकता, मला तुमचे पेन द्या, पेन मागितलेलं आहे, मागणी केली, तर यामध्ये आज्ञार्थी वाक्य आलं. विद्यार्थी वाक्य सुद्धा आपण घेतलं नव्हतं, तर विनंती, शक्यता, इच्छा, तर्क, कर्तव्य, योग्यता व्यक्त करणारे जे क्रियापद असतात हे विद्यार्थी वाक्य होतात. यामध्ये आज्ञेप्रमाणे बंधन नसते, अशी वाक्य सर्वांना लागू पडणारी असतात. म्हणजे पाहू शकता धातूला वावी, वे हे प्रत्यय असतात. उदाहरणार्थ कृपया सहकारी सहकार्य करावे, तर यामध्ये पाहू शकता विद्यार्थी वाक्य आहे. संकेतार्थी आपण पाहिलं नव्हतं, तर संकेतार्थ सुद्धा पाहूयात. वाक्यातील क्रियापदावरून असे केले तर तसे होईल असा अर्थबोध होतो, म्हणजे संकेत दिला जातो, अशी गोष्ट कराल तर तसं होईल, तर या क्रियापदाला संकेतार्थी म्हणतात. पाहू म्हणजे पाहू शकता लवकर आलास तर फिरायला जाऊ, म्हणजे यामध्ये असं झालं तर तसं, त्यामध्ये संकेतार्थी आहे, त्यामुळे संकेत आहे, पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही वाक्य महत्त्वाचे असतात, दोन ते तू तीन गुण जे आहेत यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. असे महत्त्वाचे हे प्रश्न आपण आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये, लाईव्ह सेशनमध्ये कव्हर केलेले आहेत. तर बाकीचे जे प्रश्न आहेत यामध्ये संधी असेल, त्याचबरोबर यामध्ये राहिलेले जे आपले प्रश्न आहेत यामध्ये पाहिलं तर पाहू शकता ज्या संधी आल्या त्याच्यानंतरनं अलंकार असतील, त्याचबरोबर समास असतील, त्याच्यानंतरनं समास राहिले आपले तर समाससुद्धा आपण एका सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न वाक्यरचनावरचे घेतले आपण, सोपे जरी असले तरी अत्यंत महत्त्वाचे असते. तर यामध्ये पुढचे जे आहे टॉपिक, यामध्ये इंग्रजी व्याकरण असेल, मराठी व्याकरण असेल, असे टॉपिक जे आहे एक एक आपण कव्हर करणार आहोत. saralseva bharti परीक्षेचे पोलीस भरती असेल, डी एम ई आर असेल, त्याचबरोबर धर्मादाय आयुक्तालय, सगळ्या saralseva bharti परीक्षेसाठी टी सी एस पॅटर्नवरचे हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न रिपीट झालेले घेतलेले आहे आपण. तर या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये सुद्धा असे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत हे आपण कव्हर करणार आहोत, महत्त्वाचे प्रश्न अशा पद्धतीने घेणार आहोत. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुम्हाला नक्की कोणत्या टाईपचे प्रश्न, कोणत्या विषयावरचे प्रश्न हे आवश्यक आहेत, तसे प्रश्न आपण घेऊयात. तर या पद्धतीने आजचं जे सेशन आहे हे आपण संपवत आहोत. धन्यवाद.